नवापूर नगरपरिषदेच्या प्रभाग रचनेवर नागरिकांचा आक्षेप. 6 आणि 7 नंबरच्या प्रभागातील रहिवाशांनी दाखल केल्या हरकती. कुटुंबांनी रस्ते विभागले गेल्यानं नागरिकांमध्ये नाराजी. प्रशासनाकडून कारवाई न झाल्यास कायदेशीर मार्गाचा इशारा. नवापूर नगर परिषदेनं जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांनी जोरदार आक्षेप घेतलाय. प्रभाग क्रमांक 6 आणि 7 मधील रहिवाशांनी या रचनेवर हरकती दाखल केल्यात. प्रारूप प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीने केली असून त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असल्याचा आरोप त्यांनी केला. नवापूर नगर परिषदेने 18 ऑगस्ट 2025 रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर केलेली होती आणि हरकती दाखल करण्यासाठी 31 ऑगस्ट 2025 ही अंतिम मुदत दिलेली होती. या मुदतीच्या आत 29 ऑगस्ट 2025 रोजी प्रभाग क्रमांक 6 आणि 7 मधील नागरिकांनी तीन हरकती दाखल केल्या. नागरिकांनी हरकतीत काही महत्त्वपूर्ण मुद्दे मांडलेत. त्यांच्यामध्ये प्रारूप प्रभाग रचना करताना अनेक कुटुंबांना दोन वेगवेगळ्या प्रभागात विभागले गेले. या व्यतिरिक्त मागील निवडणुकीत दोन गल्ल्यांना जोडणारे रस्ते विभागले गेल्यानं अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. विकास कामांमध्ये अडथळे आले. आता प्रसिद्ध झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेत असाच गोंधळ झाल्यानं नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रभाग 6 आणि 7 मधील नागरिकांनी नवापूर नगर परिषदेत आपली हरकत नोंदवली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यावर ठोस कारवाई करून प्रभाग रचनेत बदल करावा अशी मागणी केली आहे. जर या हरकतींवर योग्य निर्णय झाला नाही तर कायदेशीर मार्गाने लढा देण्याचा इशाराही नागरिकांनी दिला. या प्रभाग रचनेमुळे नागरिक आणि प्रशासनात तणाव वाढण्याची शक्यता आहे. कुटुंबांनी रस्ते विभागले गेले असता नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. प्रशासनानं कारवाई न केल्यास कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचा इशारा दिला. प्रभाग हरकत निवेदनावर धर्मेश अशोक पाटील, राजेश नरसीलाल अग्रवाल, शीतल सोसायटी, लव राजेंद्र अग्रवाल, डॉक्टर निमेश पंचाल, प्रशांत सुरेशभाई छत्रीवाला, माजी नगरसेवक आरिफभाई बलसेरिया, अवधूतवाडी नवापूर, मांदा सोहेब अहमद, वीरचंद अग्रवाल, जयकिसन अग्रवाल आदींसह प्रभाग क्रमांक 6 व 7च्या सुज्ञ नागरिकांच्या सह्या आहेत.
શાસને જે વોર્ડ રચના કરી છે તે અમને માન્ય નથી. પ્રભાગ નંબર 6 અને પ્રભાગ નંબર 7 એમ અમારા વોર્ડને બે જગ્યાએ વેચી દેવામાં આવ્યો છે. મારા બે ઘર છે, એક ઘર પ્રભાગ નંબર 7માં ગયો અને એક ઘર પ્રભાગ નંબર 6માં છે. તો વચમાંના જે ગવર્મેન્ટ કામ કરવા, શાસન જે કામ કરવાનું હોય તે બરોબર થતા નથી. નગરસેવકો એમ કહે કે આ મારા વોર્ડમાં છે ને પેલો કે મારા વોર્ડમાં નથી, એટલે અમારા આ કામ થતા નથી. તો શાસનને એક વિનંતી છે કે જે જૂનું હતું એ પ્રમાણે અમારી દરખાસ્ત છે કે માન્ય કરે.
प्रकार से शासन ने प्रभाग क्रमांक 6 और 7 की रचना की है, वो हमें बिल्कुल भी मंजूर नहीं है, क्योंकि उन्होंने अवधूतवाड़ी और शीतल सोसाइटी, ये जो दो भाग है, इसके अंदर तीन गली के अंदर 6 और 7 में बांट दिया है। जैसे एक गली के अंदर दो वार्ड उन्होंने किया है। जिस तरीके से आगे पिछले बार भी अपने काम नहीं हुए, आगे भी वही परिस्थिति रहने वाली है। इस वजह से हमें यह प्रभाग रचना मंजूर नहीं है। शासन इस पर निर्णय लेवे और प्रभाग रचना सर्कल के हिसाब से व्यवस्थित प्रमाणे करे, ये हमारी विनंती है।
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी कार्यकारी संपादक पंकज आहिरे, नवापूर.